सेविकांचं जे आंदोलन आहे, जिथं 20,000 25,000 पेक्षा जास्त अंगणवाडी सेविका, तसंच आशाताई, त्यांच्याच बरोबर मदतनीसपासून ते कॉन्ट्रॅक्ट लेबरपर्यंत सर्वच लोक तिथे आलेले आहेत. दुर्दैव असं आहे की त्यांना भेटायला सकाळपासून आत्तापर्यंत सरकारमधून कुणीही गेलेलं नाही. याच्यावरूनच समजून घ्या की सरकारला सामान्य लोकांचं काही पडलेलं नाही. ते फक्त आपल्या सत्तेमध्ये मग्न आहेत, गुजरातला मदत करण्यासाठी मग्न आहेत, बाकी यांना काही पडलेलं नाही. मंत्र्यांना एवढा वेळ नाहीये की ज्या महिला ग्रामीण भागामध्ये सामान्य लोकांच्या मुलामुलींची काळजी घेतात, महिलांची काळजी घेतात, यांना वेळ देण्यासाठी सुद्धा मंत्र्यांना वेळ नाही. तर याच्यावरूनच या सरकारला किती अहंकार आहे आणि किती घमंड आहे हे आपल्या सर्वांना कळतं. आत्ता जाऊन त्यांना भेटलोय. पुढच्या काही मिनिटांमध्ये जर सरकारकडनं कुणीही त्यांना भेटायला गेलं नाही, त्यांच्या मागण्या समजून घेतल्या नाहीत, तर त्या संघटनेला आम्ही पाठिंबा देत त्यांच्या.